आणि त्या नवीन तयार होत असतात. लक्षात आलं? आता नवीन तयार होणाऱ्या जे पेशी आहेत की नाही, आता बघा आपण रोगग्रस्त आहोत, आपण पेशंट आहोत, आपल्याला काही तक्रारी आहेत, लक्षात आलं? मग आपल्या या पेशी ज्या आहेत की नाही त्या वीक आहेत, वीक आहेत म्हणजे त्या कमकुवत आहेत. मग आपल्या पेशींचं आरोग्य सुधारलं पाहिजे. मग जसं जसं तुम्ही हे न्यूट्रिशन डिफिशियन्सी फुलफिलमेंट होते, सकस संतुलित आहार, काय खायचं, व्यवस्थित खाता, वेळेवर खाता, पाहिजे तेवढं खाता, रात्रीची झोप, हे सगळं तुम्ही काम करायला लागला, लक्षात आलं? मग नवीन होणाऱ्या ज्या पेशी तयार होणारच आहेत ना, त्यांचं आयुष्यभर संपलं की ते मरतात, लक्षात घ्या. वेगवेगळ्या पेशींचं वेगळं वेगळं त्यांचं हे असतं. मग नवीन तयार होणाऱ्या पेशी आहेत ना त्या स्ट्रॉंग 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 तयार होतात. आणि मग हे तुम्ही जे औषधमुक्त व्हायला लागल्यात, लोकांचे औषध कमी व्हायला लागलेत ना, तर का तर त्या पेशी नवीन तयार होणाऱ्या स्ट्रॉंग होतात. मग आता पेशी तयार होणार त्याला काय पाहिजे आहे, त्याला काय पाहिजे आपल्याला प्रोटीन, विटॅमिन्स. मी सांगतो ना नेहमी, आईच्या गर्भामध्ये बाळ जे तयार होतं ते प्रोटीन आणि फॅट, प्रोटीन आणि फॅट मुळे तयार होतं. बाळाचा जन्म होतो, ते बाहेर येतं, लक्षात आलं? बाहेर आल्यानंतर ते वाढतं. आपण सुद्धा बघा आपल्या शरीरामध्ये पहिल्या ह्याच्यात म्हणजे जन्म झाल्यापासून शेवटपर्यंत आपल्या शरीरामध्ये जे काय तयार होणार आहे ते केवळ प्रोटीन आणि फॅट, प्रोटीन आणि फॅट मुळे तयार होत असतं. मग त्या पेशी असू दे, रक्त असू दे, ब्लड असू दे, लक्षात आलं, जे काय तयार होतं ते प्रोटीन आणि फॅट. मग आपण तेवढं प्रोटीन इंटेक करतो का? पाहिजे ते फॅट खातो का? फॅटला घाबरायचं कारण नाही, लक्षात आलं? आणि जे पाहिजे आहे की नाही हे लोकांना नॉलेज नाही आहे, हे माहिती नाही आहे, आणि म्हणून आपलं काय होतं, आरोग्य त्या ठिकाणी बिघडत असतं. आणि मग ह्याच्यामध्ये असते ना पेशी तयार होणार, पेशीचं आउटर मेम्ब्रेन जे आहे की नाही, तर तिथं कशाचा रोल असेल, ते फॅट आपण ऍव्हरेज लोक खात नाहीत. ओमेगा 3 एक फॅटचा प्रकार आहे, लक्षात आलं? वेगवेगळे फॅट असतात, तर ते ओमेगा 3 कशातनं मिळते माहित नाही. आणि मग त्याच्यात EPA, DHA वगैरे त्याच्यामध्ये असतात ते, आणि ते आउटर मेम्ब्रेन जे तयार होतं का नाही, तर ते तुम्ही हे जर ओमेगा 3 जर तुमच्या रोज डेली बेसिसवरती आपण इकडं याच्या गोळ्या कॅप्सूल घेतो बघा, तर त्याच्यातनं आपल्याला की नाही वेल बॅलन्स मध्ये मिळतं, लक्षात आलं? तर हे जर मिळत नसेल की नाही, तर तुमच्या तयार होणाऱ्या पेशी ज्या आहेत की नाही, तुम्हाला ओमेगा 3 जर मिळत नसेल तर तो तयार होणाऱ्या पेशी तयार होणारच आहेत की, त्या काय वीक तयार होतात, वीक तयार होतात, तेवढ्या स्ट्रॉंग तयार होत नाहीत. का तर तेवढं तुमचं क्वांटिटी आणि क्वालिटीमध्ये ओमेगा 3 तुमच्या आहारामधनं तुम्हाला मिळत नसतं, लक्षात आलं? आपलं लाईफलाईन कॅप्सूल जे आहे तर त्याच्यातनं आपल्याला काय होतं, 2 गोळ्या सकाळी एक संध्याकाळी कॅप्सूल आहे ना, त्याच्यातनं तुम्हाला EPA आणि DHA वेल बॅलन्स मध्ये जातं. आणि मग हे ज्यावेळी तुम्हाला रोज जातं की नाही, तर तुमच्या नवीन तयार होणाऱ्या पेशी आणि मग त्याचा आउटर मेम्ब्रेन त्या स्ट्रॉंग तयार होतात, अशा हेल्दी तयार होतात. आणि मग इथं तुम्हाला काय होतं, पेशी स्ट्रॉंग तयार झाल्या की मग पुढचा टिश्यू, मग ते पुढच्या त्याचे ऑर्गन, मग ते सगळे काय होतात, ते स्ट्रॉंग स्ट्रॉंग होत जातात, लक्षात आलं? तर इथं आपल्याला आहे की नाही, तर त्या ह्या ओमेगा 3चा मी तुम्हाला रोल सांगितला, हा लक्षात आलं? नवीन पेशी ह्या स्ट्रॉंग तयार व्हायला लागतात. मग आता काय होतंय, आपल्या पेशींचं आवरण हे काय होतं की आता त्या पेशींचं कसं असतं, स्ट्रक्चर असतं. सँडविच खातो आपण, पदार्थ आता सँडविच काय, त्याच्यामधलं मधलं जे असतं की नाही ते हेल्दी असतं, वरचं जे असतं की नाही ब्रेड, तो अनहेल्दीच असतो, मैद्यापासून वगैरे केलेला. तर सँडविच डोळ्यासमोर आणा, दोन, एक खाली एक असतो ब्रेड, एक वर एक ब्रेड असतो, आणि त्याच्यामध्ये टोमॅटोचा एक लेअर, काकडी, आणखीन काय म्हणते त्याच्यामध्ये ते लोणी वगैरे आणखीन काय काय घालतात की नाही, तर ते असे त्याचे लेअर असतात बघा त्या सँडविचमध्ये. तर तसं आपले जे पेशी असतात की नाही, तर त्याचं आउटर मेम्ब्रेन जे असतं की नाही, तर ते सँडविच सारखं असतं, त्याचा लेअर असतो, तो लिपिड लेअर म्हणतात. लिपिड म्हणजे फॅटचा लेअर असतो. आपल्या आहारामधनं वेगळ्या वेगळ्या प्रकारचे 6-7 प्रकारचे फॅट आहेत. मग saturated fat, unsaturated fat, trans fat, मग ओमेगा 3 फॅट, लक्षात आलं. मग पाहिजे की नाही ते आपल्याला आहारामधनं, हे लोकांना नॉलेज नाही आहे, लक्षात आलं काय. आणि मग काय होतं की आपल्या काय होतात ते मेम्ब्रेन इंटिग्रिटी, म्हणजे तुमच्या पेशींचं आवरण जे आहे की नाही, पेशींची कार्यक्षमता वाढणं, पेशींचं आरोग्य चांगलं राहणं, तर ते काय होतं तर ते वीक वीक राहतं, कारण का पाहिजे ते फॅट तुम्ही त्या ठिकाणी देत नाहीये. आणि मग काय होतं की तुमच्या पेशींचं जे कार्य असतं किंवा वेगळ्या वेगळ्या पेशींचं वेगळं वेगळं कार्य असतं, मग त्या पेशी त्यांचं काम व्यवस्थित करू शकत नाही. आउटर मेम्ब्रेन जर ते वीक असेल, लक्षात आलं, त्या पेशी सिग्नलिंग असतात, सिग्नल पाठवायचे असतात वरती, काय लक्षात आलं. किंवा त्याच्यामध्ये काय, आता इन्शुलिन बघा, इन्शुलिन कसं, इन्शुलिन येतं टुकटुक करतं, तो सिग्नल असतो, मग तो पेशीचं मेम्ब्रेन पण तिथं स्ट्रॉंग पाहिजे, मग ते सिग्नल पोचायला पाहिजेत किंवा काय, असं त्या बऱ्याच केमिकल बायोकेमिकल रिॲक्शन असतात. तर त्या पेशींचं काम असतं की नाही, तर त्या व्यवस्थित त्या ठिकाणी होत नाही, लक्षात आलं. आता इथं कसं असतंय, त्या त्या लेअरमध्ये की नाही सॅच्युरेटेड फॅट, अनसॅच्युरेटेड फॅट वगैरे त्याच्यात ते असतं, लक्षात आलं. पण अभाव कशाचा राहतो, ओमेगा 3 फॅटचा. आणि हे ओमेगा 3 जर कमी राहायला लागलं की नाही, तर मग तुमचं त्या ठिकाणी गडबड होतं. आणि ह्याच्यामध्ये ह्या फॅटमध्ये कसं असतं, त्या लेअरमध्ये बिघडायचं कारण मी सांगतो, ते सगळे नष्ट होतात, सगळे डेड होतात. सगळे तळलेले पदार्थ छान लागतात की नाही, खरोखर छान लागतात, चवीला छानच लागतात, पण त्याच्यामधली जी न्यूट्रिशन व्हॅल्यू असते तर ती काय होते, डेड होते. आणि त्याच्यातल्या त्यात आता एखादा एकतर न्यूट्रिशन व्हॅल्यू डेड होते तो भाग आहेच, पण परत परत तळलेलं तेल वापरलं जातं, तेच तेल परत वापरतात, परत तेल तेच तेच वापरतात. हे आपण बाहेर भजी वडा वगैरे परत वापरतात बघा, तर तेच तेच तेल वापरलं परत जातं. मग त्याच्यात आणि काय होतं, ट्रान्सफॅटची निर्मिती जास्त होते. जेवढं तुमचा स्मोकिंग पॉईंट म्हणजे ते जेवढं तुम्ही उकळवणार, लक्षात आलं, किती वेळा उकळवता त्याच्यामध्ये ते ट्रान्सफॅट वाढत असतं. आणि हे ट्रान्सफॅट असतं की नाही, हे तुमचं पेशीचं आरोग्य त्या ठिकाणी बिघडवत असतं. आता काय होतंय, तुम्ही आपण हे पॅकेज, तुम्ही चिप्सचं पॅकेट किंवा हे कुरकुरे अमुक तुमुक हे आणा बघा, त्याच्यामध्ये असते बघा ट्रान्सफॅट. हे कायदेशीर आहे की नाही, गव्हर्नमेंटने त्याला म्हणजे हे आहे, म्हणजे बंदी आहे, किंवा त्याला प्रमाण किती वापरायचं. पण त्याला हे फूड इंडस्ट्रीवाले फार हुशार असतात. तर त्याच्यात त्यांनी काय केलंय, त्याला एक वेगळा शब्द वापरलाय त्यांनी, तो जो आहे की नाही hydrogenated oil, hydrogenated vegetable oil. Hydrogenated vegetable oil म्हणजे आपल्याला काय ते काय लक्षात येत नाही लोकांना. लक्षात आलं? हायड्रोजनेटेड व्हेजिटेबल ऑइल म्हणजे ट्रान्सफॅट. लक्षात आलं? कायद्यातनं ती पळवाट काढलेली आहे. लक्षात आलं? कायद्यातनं पळवाट काढलेली आहे. आणि मग ते हायड्रोजनेटेड जे ऑइल वापरतात ते ट्रान्सफॅटच असतं. लक्षात आलं काय? आता कसं असतं हायड्रोजनेटेड व्हेजिटेबल ऑइल म्हणजे कसं, ते इंडस्ट्रियल मध्ये इंडस्ट्रियल प्रोसेस असते. हे आपलं तेल असतं की नाही, सीड ऑइल असतं की नाही, तर ते काय केलं जातं, त्याच्यामध्ये हायड्रोजन हे केलं जातं आणि त्याचं ते सॉलिड केलं जातं, म्हणजे त्याचा शेल्फ लाईफ वाढावं, म्हणजे ते खराब होऊ नये. जो तळलेला पदार्थ असतो बघा ते त्या हायड्रोजनेटेड ऑइलमध्ये, तर ते खराब होत नाही, मग ते टिकून राहतं. लक्षात आलं? म्हणजे त्याला वास वगैरे येत नाही काय. तर ते हे जे हायड्रोजनेटेड हायड्रोजन त्याच्यामध्ये मिक्स करून ऑइल असतं की नाही, सीड ऑइल, मग त्याच्यापासून हे ट्रान्सफॅट तयार होतात. आणि हे ट्रान्सफॅटमुळे काय होतं, आपल्या पेशींचं आरोग्य बिघडतं. पेशींचं आउटर मेम्ब्रेन जे असतं की नाही, तर ते बिघडत असतं. आणि म्हणून इकडं तुम्हाला जे गाईड केलं जातं की नाही, तळलेलं खाऊ नका, अमुक खाऊ नका वगैरे आहे की नाही, आणि आपल्याला ट्रान्सफॅट काय होतं, आरोग्याला हे फार मोठं घातक असतं. कशामुळे होणार आहे मी तुम्हाला सांगितलं, ओमेगा 3. आणि जे म्हणून हे नॉलेज लोकांना नाही आहे. ओमेगा 3 एक तर कोणत्या आहारामधनं मिळतं, मग ते आपल्याला माहिती नसतं. बरं ते मिळतं तर मिळतं, हे मला माहिती झालं, वेल बॅलन्स मध्ये जायला पाहिजे, रोज जायला पाहिजे. आणि मग हे आपल्याला जात नसतं. आणि मग तयार होणाऱ्या पेशी, नवीन तयार होणाऱ्या पेशी, त्यांचं आवरण, लक्षात आलं, हे तर डॅमेज होतं. आणि इकडं आपल्याला माहिती नसतं, मग तळलेले ट्रान्सफॅट, हे हायड्रोजनेटेड ऑइल, हे सगळं आपल्याला काय व्हायला लागतं, ते आहारामधनं जायला लागतं. आणि हे गोष्टी लगेच हे बघा, मी काहीतरी एखादा तळलेला काहीतरी भजी खाल्ली, वडा खाल्ला, लगेच काहीतरी असं तुम्हाला गडबड होत नसते. हे आपल्याला वरचेवर त्याची फ्रिक्वेन्सी किती वेळा तुम्ही खाता, लक्षात आलं. आणि मग त्याच्यावरती म्हणून का नाही इथं कसं होतं, 80% रोल जो आहे की नाही तुम्हाला सांगितलं जातं की नाही, हे तुमच्या आहाराचा रोल असतो, न्यूट्रिशनचा रोल असतो, आणि ही डिफिशियन्सी राहते. आणि मग काय होतं आता ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये काय होत असतं, तुमच्या पेशींचं, मी आता पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं बघा, ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस, ग्लायकेशन, अमुक तमुक वगैरे आहे की नाही, तर ह्याच्यामुळे काय होत असतं, पेशी लेवलचा कचरा. आता बघा परत त्या मागत जरा तिकडे मला जावंच लागणार आहे, रेफरन्स घ्यावं लागणार आहे. आता आपलं आरोग्य बिघडण्याचं मी काय सांगितलं होतं, ग्लायकेशन म्हणजे काय होतं, ग्लायकेशन म्हणजे तिथं फ्रुक्टोज, ग्लुकोज, लक्षात आलं, ते ग्लुकोज आणि प्रोटीन एकत्र येतं, लक्षात आलं. मग तिथं काय होतं, advance glycation end product AGEs तयार होतं, लक्षात आलं. मग तिथं काय होणार आहे, मग तिथं तुम्हाला सिम्पल कार्बोहायड्रेट आपण का कमी करायला पाहिजेत, कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट आपले वाढले पाहिजेत. फ्रुक्टोज जी साखर आहे तर ती आपल्याला ही किती तुमची फ्रुक्टोज साखर तर ती मेटाबॉलाइज करतं फक्त लिव्हर, बाकी तुमच्या कुठल्याही पेशी त्या वापरू शकत नाहीत, लक्षात आलं. आणि म्हणून काय होतं, त्या ग्लायकेशनमुळे काय होत असतं, मी परत सांगतो, परत तिथं तुमचे फ्री रॅडिकल तयार होतात, फ्री ऑक्सिजन रॅडिकल आहे की नाही, म्हणजे तिथं काय होतं ते तुम्ही टाळू शकत नाही. तुमचं ग्लुकोज आणि प्रोटीन एकत्र येणारच आहे, येणार आहे की नाही, तुम्ही खाणार आहे, ग्लुकोज पण खाणार आहे, मग तुमचे प्रोटीन पण खाणार आहे. मग त्या प्रोसेसमध्ये AGS मध्ये काय होणार आहे, तिथं तुम्हाला हे तयार फ्री रॅडिकल म्हणजे पेशी लेवलचा कचरा तयार होणारच आहे. ऑक्सिजन फ्री रॅडिकल पेशी लेवलचा कचरा तयार होणारच आहे. लक्षात आलं? आणि तिसरं काय सांगितलं होतं? आयर्न मेटाबॉलिझम. आपल्या आहारामधनं जे आयर्न जातं, लक्षात आलं, जे तुम्हाला हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी वगैरे उपयोगी असतं, तर ते सुद्धा मेटाबॉलिझम होताना, त्याचं सुद्धा पचन होत असताना तिथं सुद्धा फ्री रॅडिकल, ऑक्सिजन रॅडिकल, पेशी लेवलचा कचरा हा तयार होणारच आहे. लक्षात आलं? तुम्ही टाळू शकत नाही. मग काय करायचं? मग ह्याला काय केलेलं आहे, आपल्या आहारामधनं जे मी सांगतो ना अँटीऑक्सिडंट, लक्षात आलं, ऑक्सिडेशन म्हणजे कचरा, ऑक्सिडेशन म्हणजे काय, जळणं. मग जळत असताना हे कोळसा आणि जे तयार होतं की नाही, मग तिथं अँटीऑक्सिडंट तुमच्या आहारामध्ये असतात काय, मग ते आपल्या आहारामध्ये असत नाही. मग जेवढं अँटीऑक्सिडंट युक्त आहार आम्ही इकडनं सांगतो बघा, कोण कोण त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन सी आहे, व्हिटॅमिन ई आहे, मल्टीव्हिटॅमिनचे टॅबलेट घेतो, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ए, सी, ई हे वर्क्स ॲज अ अँटीऑक्सिडंट. आता जे जे कोणी कोणी एनर्जी ड्रिंक घेतलं, कोणी कोणी एनर्जी ड्रिंक घेतलं, असं मस्त फोटो देता की नाही, तर ते अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी त्याच्यामध्ये आहे. महत्वाचं त्याचा जो उपयोग होतो त्या एनर्जी ड्रिंकचा, तर पेशी लेवलचा जो कचरा तयार होतो, होतो की नाही तयार? आता हे मी ग्लायकेशन, हे तुमचं मायटोकॉन्ड्रियाला ATP ऊर्जा तयार होताना, हे आयर्न मेटाबॉलिझम होताना तुम्ही नाही टाळू शकत. श्वास घेणार सोडणार हे सगळं चालूच असणार आहे शेवटच्या श्वासापर्यंत. मग हे फ्री रॅडिकल म्हणजे पेशी लेवलचा कचरा तयार होणारच आहे. मग तो तयार होणारा प्रोसेसला त्याला उलट काय, त्याला काय करायला पाहिजे, अँटीऑक्सिडंट आपल्या आहारामधनं पाहिजे. आणि हे अँटीऑक्सिडंट युक्त आहार आपल्या आहारामधनं आपल्याला मिळत नाही आणि म्हणून पेशी लेवलचा कचरा वाढतो, तुमच्या पेशीचं आरोग्य बिघडतं आणि मग तुमच्या पेशीपासून सगळे टिश्यू, टिश्यूपासून ऑर्गन, मग लिव्हर खराब होते, पॅनक्रियाज खराब होतोय, तुमच्या गटमध्ये आरोग्य बिघडतं, पोटाचं आरोग्य, डोळ्याचं आरोग्य, सगळ्या पेशीनच शरीर बनलेलं आहे. आणि मग काय होतं, ह्या पेशींचं आरोग्य बिघडायला लागतंय आणि मग तिथं अँटीऑक्सिडंट आहे की नाही, आता एनर्जी ड्रिंक मध्ये पॉलिफिनॉल्स असतात, ते अँटीऑक्सिडंट म्हणून काम करतात. लक्षात आलं? मग आता मी तुम्हाला सांगितलं होतं औषधांच्या साईड इफेक्ट मध्ये पण सांगितलं होतं की तुम्ही जेवढं पॅरासिटामॉल टॅबलेट घेता, मास्टर अँटीऑक्सिडंट तुमच्या ग्लुटाथिऑन बॉडी तयार करतच असते ती. म्हणजे निसर्गानं हे देवाला निसर्गाला काय माहिती नव्हतं काय, हे फ्री रॅडिकल पेशी लेवलला कचरा हे तयार होणारच आहे. मग त्याला निसर्गानं त्या आत व्यवस्था ठेवली आहे. पेशी आपलं आरोग्य मायनस मायनस मध्ये येतं की नाही बघा, लक्षात आलं का? तर त्याची ही रूट कॉज आहेत की नाही, तर त्याच्यावर आपल्याला काम करणं आवश्यक असतं. आणि मग इथं काय होतं, तुमच्या पेशी तयार होणार, पेशीचं आवरण हे आउटर मेम्ब्रेन जे असतं की नाही, तर ते वीक राहतं, कारण का आपल्याला पाहिजे की तुम्ही फॅट घेत नाही, लक्षात आलं. आणि म्हणून हे मेम्ब्रेन इंटिग्रिटी म्हणजे पेशी तुमच्या काय होतात, वीक वीक राहतात. तुमच्या आहारामधनं ओमेगा 3 जात नाही, गंड ट्रान्स फॅट वगैरे आहे की नाही, लक्षात आलं. सॅच्युरेटेड फॅटचा उपयोग असतो पण ते जास्त नाही गेले पाहिजेत, अनसॅच्युरेटेड फॅट वगैरे ते आहे तर ते तिकडे आता मी जास्त खोलात जात नाही, लक्षात आलं. त्याचा उपयोग असतो, पण आपल्याला काय होतं, पाहिजे ते फॅट आपल्याला खात नाही, आपण घेत नाही, आणि त्याच्यामध्ये ओमेगा 3चा रोल असतो की नाही. आणि मग त्यामुळे काय होतं, आपल्याला थेंबे थेंबे तळे साचे असते की नाही, उगीच बसल्या बसल्या कुणाचं कोलेस्ट्रॉल वाढत नाही, बसल्या बसल्या तुम्हाला शुगर वगैरे असं होत नसतं. लक्षात आलं? तर ह्या प्रोसेसमध्ये काय होतं की आपल्या पेशींचं आरोग्य हे बिघडायला लागतं. पेशींचं आउटर आता सिग्नलिंग असतं, लक्षात आलं, ते सिग्नल पाठवायचे असतात, तर ते पेशी स्ट्रॉंग पाहिजे, त्याच्याशिवाय ते सिग्नल पाठवले जात नाहीत. न्यूरो ट्रान्समीटर ब्रेनमध्ये वगैरे ते त्याचे सगळे हे असते. लक्षात आलं? तुमच्या पांढऱ्या पेशी, तांबड्या पेशी, पांढऱ्या पेशी म्हणजे तुमचं सैन्य आहे. लक्षात आलं? आणि मग त्या सैन्याला ते मेसेज गेले पाहिजेत, मग ते मेसेज जायचं, मग आउटर मेम्ब्रेन जर वीक असेल का नाही तर हे मेसेजिंग जे असते की नाही तर ते वीक राहतं. म्हणून तुमचं आरोग्य चांगलं कसं, तुमच्या पेशी स्ट्रॉंग पाहिजे. मग या पेशींचंच आरोग्य बिघडत असतं आणि मग त्याच्यामध्ये त्याच्या आउटर मेम्ब्रेन जे असतं की नाही तर ते तयार होण्याचा फार मोठा प्रचंड प्रचंड रोल हा ओमेगा 3चा असतो. हे आपल्या आहारामधून ओमेगा 3 कशातनं मिळते माहिती नसतं, बरं माहिती झालं तरी ते वेल बॅलन्स मध्ये जायला पाहिजे, रोज जायला पाहिजे. कधी तर मी खातो, लक्षात आलं काय, कधी तर मी काजू बदाम खातो वगैरे किंवा की नाही मी ते अक्रोड खातो, कधीतरी कधीतरी बदाम खातो, त्यातनं मिळते म्हणजे ओमेगा 3 मी कधीतरी खातो असं नाही चालत. रोज आपल्याला ते जायला पाहिजे EP आणि DHA, लक्षात आलं, ओमेगा 3. आणि मग हे जात नाही आणि आम्ही नको ते खातो, ओमेगा 6 जास्त जातं, प्रमाणापेक्षा जादा जातं. लक्षात आलं? तर हे फॅटला घाबरायचं कारण नाही. मी सांगतो की नाही, हे अटॅक येतो तुम्हाला, फॅट वाढतं वगैरे, फॅटचा पण रोल असतो अटॅक येण्यामध्ये सुद्धा, पण त्याच्यामध्ये अटॅक येण्यामध्ये प्रचंड रोल तुमच्या वाढलेल्या ग्लुकोजचा असतो. तुमच्या रक्तातली वाढलेली साखर असते की नाही, तर त्याचा फार मोठा रोल तुमच्याकडे अटॅककडे असतो. लक्षात आलं? आता ते एक्सप्लेन करत बसत नाही, तर त्याचा आपल्याला की नाही, म्हणून आपल्याला कसं विथ नॉलेज तुम्ही ज्यावेळी सगळं माहिती घेता आणि मग थोडा थोडा तुम्ही बदल करायला सुरुवात करता. लक्षात आलं? आता ट्रान्सफॅट हे वापरले जात नाहीत, लक्षात घ्या, ते बॉडीमध्ये कसं त्याचं फार त्याच्यावरती लोड असतो, त्याचा वापर करणे किंवा ते बाहेर टाकणे किंवा काय वगैरे. म्हणून आपल्याला काय करायला पाहिजे, वर वर कचरा आधी करू नका, पोटात आधी घालू नका. लक्षात आलं काय? आपल्याला काय करायला पाहिजे, prevention is better than cure. लक्षात आलं? आता एकदा माहिती झालं की नाही, आणि म्हणून मग कसं होतं, इकडनं घाट मॅडम सुद्धा बघा त्यांच्या आहाराच्या व्याख्यानामधनं सांगता, कच्चं खावा. लक्षात आलं? फार फार कच्चं खाऊ शकत नसा, उकडून खावा, उकडून खाऊ नका तर काय करा, शिजवून खावा, पण तळलेलं खाऊ नका. आपण अन्नावर संस्कार करतो की नाही, तळायचे संस्कार करतो, भाजायचे संस्कार करतो, हे जे गरम जेवढं उकडतो किंवा काय की नाही, मग आपली जनावरं पशुपक्षी जे निसर्गानं दिले ते तसंच्या तसं खातात, त्याच्यावरती कुठलाही संस्कार केला जात नाही, नॅचरल फॉर्म मध्ये खातात. मग आपण जेवढे अन्नावर संस्कार करू का नाही तर तेवढे त्याच्यातली न्यूट्रिशन व्हॅल्यू कमी होत असते. आणि म्हणून मग काय होतं इथं या ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या ट्रान्सफॅटमुळं हे मेम्ब्रेन इंटिग्रिटी म्हणजे तुमच्या पेशीचं आउटर मेम्ब्रेन हे ओमेगा 3 न मिळाल्यामुळं तर ते मिळत नाही, कमी मिळतं, आणि मग या पेशी वीक वीक राहतात, म्हणजे पाहिजेला ते मिळत नाही ओमेगा 3, नको ते आहारामधनं जातं. आणि मग काय होतं, दोन्हीचं एकत्र पाहिजेला ते मिळत नाही, नको ते जातं, लगेच कोणाचं आरोग्य बिघडत नाही. लक्षात आलं? मग इकडे अँटीऑक्सिडंट युक्त तुमचा आहार असत नाही. 5 प्रकारची फळं आणि 5 प्रकारच्या भाज्या कोण खातंय? किती पण तुमच्याकडे पैसे असू देत, तुम्ही तेवढं खाऊ शकत नाही. मग ते गेलं आणि त्याचा विपरीत पण परिणाम होऊ शकतो. आणि म्हणून हे अँटीऑक्सिडंट युक्त पदार्थ तुमच्या आहारामध्ये पाहिजे, प्रोटीन पाहिजे. आणि ही न्यूट्रिशनल डिफिशियन्सी आपल्या आहारामधनं जे जातं की नाही, प्रचंड प्रमाणात सिम्पल कार्बोहायड्रेट जातात दिवसभरात. आणि मग जेवढं कार्बोहायड्रेट जेवढं, म्हणून का तुमचं वजन का वाढायला लागले, तुमचे डायबिटीज वगैरे का होतो, तुमचं कोलेस्ट्रॉल वगैरे वाढायचं वगैरे कारण काय, तर तुमचं वाढलेलं वजन, म्हणजे तुमचं ते रक्तातली साखर वाढते, मग त्याच्या लिव्हर थ्रू तुमचं ते ट्रायग्लिसराईड वाढतं, ही सगळी प्रोसेस आहे. लक्षात आलं काय? आणि म्हणून इथं 8 पॉईंट मधला आज मी जो पॉईंट तुम्हाला कव्हर केला, मेम्ब्रेन इंटिग्रिटी, म्हणजे पेशींचं आरोग्य, त्याच्यातला जो थर असतो तर तो वीक होत राहतो, पेशी वीक राहतात पाहिजे ते न मिळाल्यामुळं, आणि मग आपलं आरोग्य बिघडतं. आणि आता बघा उद्याचं काय, हे सगळं एकमेकात ही कडी आहे पुढं, इन्फ्लमेशन, मग सूज येते. लक्षात आलं काय? सूज येते म्हणजे बॉडी तुम्हाला कुठेतरी युरिक ऍसिड वाढलं सूज येते, आणखीन कुठेतरी लागलं काहीतरी सूज येते, बरं बॉडीला वेगवेगळ्या ठिकाणी सूज येते बघा. तर हे इन्फ्लमेशन म्हणजे काय, लक्षात आलं? तर ते तुम्हाला मग त्याचं काय, हे सगळा रोल परत बघा, इथं कुठं औषधाचा काय रोल आहे का बघा. तुमच्या पेशीचं आरोग्य बिघडायला लागलंय, मला ओमेगा 3 कमी पडत नाही, कमी पडतं, मला ट्रान्सफॅट मी नको ते घालायला लागलोय, आणि मग ते काम करायचं काय औषधानं, कसं, तिथं औषधाचा काय रोलच नाहीये. माझे पेशी वीक करायला लागले, मला ओमेगा 3 मिळत नाही, मग ते ओमेगा 3 पोटात घाला आणि नको ते घालायचं बंद करा, पेशी स्ट्रॉंग व्हायला लागल्यात. मग पेशींचं आरोग्य स्ट्रॉंग करायला औषधानं कसं करणार, लक्षात आलं काय? आणि म्हणून रोगाच्या रूट कॉजवर आपल्याला काम एक एक थोडा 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 जर बदल करत आला, त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी राहिला. पद्मजा पाटील विषय म्हणतात की नाही, कन्सिस्टन्सी, कन्सिस्टन्सी, सातत्य पाहिजे. एक आज 2 दिवस मी एनर्जी ड्रिंक पिलो म्हणून माझं लगेच सगळं सगळं आतनं शरीर स्वच्छ झालं असं नाही. एक 2 दिवस 3 दिवस मी काहीतरी शेक पिलो म्हणून मला सगळे विटॅमिन्स मिनरल्स सगळे मिळाले असं नाही. रोज रोज तुम्ही जेवता खाता पिता का नाही, आणि मग हे रोज ज्यावेळी मिळतं का नाही, डोक्याच्या केसापासून पायाच्या तुमच्या नखापर्यंत ज्या पेशी असतात, लाखो करोड पेशी, त्यांना जे काय पाहिजे ते मिळायला लागलं की त्या काय करतात, पेशी काय करतात, डान्स करतात, झिंगाट करतात. ह्या मस्त मालकानं मला काय दिलंय, प्रोटीन दिलं, विटॅमिन्स दिलं, मिनरल्स दिले, आणि कसं दिलं, वेल बॅलन्स मध्ये दिलं. तेव्हा काय होणार आहे, नवीन पेशी तयार होणाऱ्या त्या स्ट्रॉंग होतात. आणि मग हे विना काठी विना लाठी विदाऊट मेडिसिन 100 वर्ष जे आम्ही म्हणतो की नाही, तर ते एवढ्या कॉन्फिडेंटली सांगतो, ते विथ नॉलेज जर तुम्ही केला तर त्या ठिकाणी तुम्हाला याचा आरोग्याला तुम्हाला चांगला उपयोग झालेला दिसून येईल. तर उद्याचा विषय आहे टॉपिक इन्फ्लमेशन. Okay madam.